पण दिवसाला तुम्ही किती लिटर दूध काढता?
150 लिटर, 150 ते 160 लिटर,
150 लिटर, 160 लिटर तुम्ही दूध दिवसाला काढता. आणि याचा दर तुम्हाला किती लागतो?
65 रुपये लिटर प्रमाणे
65 रुपये लिटर. आणि जे 65 रुपये लिटर दूध लागते तर म्हणजे टोटल 10,000चं, 10 ते 11,000चं दूध तुमचं दिवसाला निघते.
दूध दिवसाला निघते.
आणि याच्यामध्ये तुमचा खर्च किती कटतो?
खर्च अर्धा खर्च.
अर्धा खर्च, 5 ते 6 हजार रुपये काकाचे दिवसाला म्हणजे खर्च कटतो.
हो,
आणि त्याच्यामध्ये काकाला दिवसाला 5,000चा प्रॉफिट याच्यामध्ये होतो.
प्रॉफिट आहे.
तर बघा किती अभिमानाची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी, 20 म्हशी ते सांभाळून दिवसाला 5,000 रुपये पर डे पैसे कमावतात. आपण पण असा एक व्यवसाय उभा केला पाहिजे. तरुण पिढींनी या व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे, कारण तरुण पिढी मोबाईलामध्ये खूप गुंतलेली आहे. तरुण पिढीने काहीतरी आपल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी नवीन घेऊन आलं पाहिजे आणि व्यवसायाकडे तरुण पिढींनी सध्या वळायला पाहिजे. तर आज आपण आलेलो आहे अकोला जिल्ह्यामध्ये कान्हेरी या गावाला वसुदेव नामदेव काळे यांच्या डेअरी फार्मला व्हिजिट देण्यासाठी. तर काकाला सुरुवातीला विचारूया आपण की काकाच्या मनामध्ये कसं आयडिया आली की डेअरी फार्म सुरू करायची?
तर मी वयाच्या 17व्या वर्षापासून हे डेअरी फार्म करतो.
अच्छा.
तर आमच्या इथं हे आखरेचं जे हे आहे ना, आखरेचं, हां, प्रल्हाद आखरे, त्याचे वडील होते पहिले.
आखरे, प्रल्हाद आखरे काका. हो. अच्छा.
मी त्यांच्या ते कामाला होतो म्हशीच्या, प्रल्हाद आखरेंच्या इथं.
प्रल्हाद आखरेंच्या इथं.
त्यांच्या ते पाहून मी चालू केला व्यवसाय.
सुरुवातीला किती म्हशीपासून सुरुवात केली काका?
2 म्हशीपासून सुरुवात केली.
2 म्हशीपासून तुम्ही सुरुवात केली. आणि आज तुमच्याकडे टोटल किती म्हशी आहे? या
आज आमच्याकडे टोटल म्हशी आहेत 20.
20 म्हशी आहेत तुमच्याकडे. आणि याच्यामध्ये किती प्रकारच्या म्हशी तुमच्याकडे आहे?
आता याच्यात कसं जाफरा आहे, मुर्रा आहे, हां, साध्या म्हशी नाही आहे.
हा, जाफरा आणि मुर्रा. साध्या म्हशी पण तुमच्याकडे आहेत का? नाही. तर मग जाफरा म्हैस सरासरी किती लिटर दूध तुम्हाला पर डे देते? किती लिटर दूध तुम्हाला दिवसाला देते?
आता म्हशीचं कसं आहे, जाफरा 10 लिटर, 12 लिटर, 10-12 लिटर देते.
जाफरा म्हैस ही 10 ते 12 लिटर दूध देते. आणि मुर्रा किती लिटर दूध देते?
मुर्रा देते 12 लिटर, 13 लिटर.
मुर्रा ही म्हैस 12 ते 13 लिटर दूध देते.
हा, देते.
आणि याच्यामध्ये तुम्हाला दुधाचा रेट किती भेटतो दिवसाला?
65 रुपये लिटरनं आम्ही जागेवरूनच इथून दूध देतो.
65 रुपये लिटरनं तुम्ही जागेवरून इथं समजा दूध विकता.
हो,
आणि दूध कशा प्रकारे विकता तुम्ही? म्हणजे डेअरीला नेऊन देता की तुम्ही स्वतः विकता की गाडी येते तुमच्याकडे दुधाची?
गाडी येते स्वतः, गाडी येते.
स्वतः त्यांची गाडी येते. त्या डेअरीमध्ये तुम्हाला पुरते का सध्या?
हा, आता सध्या कसं करून राहिलं, मधात जर ढेपीचे भाव वाढले होते तर तसं कमी जास्त चालते, धंदा आहे तो.
अच्छा. हा हा, बरोबर आहे. आणि सकाळी किती वाजतापासून हे डेअरी फार्म साफसफाईला स्टार्ट होते आणि कुटार वगैरे यांना कसं व्यवस्थापन करता तुम्ही?
आम्ही 4 वाजतापासून सुरुवात करतो.
सकाळी 4 वाजतापासून सुरुवात करता.
सकाळ 4 वाजतापासून सुरुवात करतो, 6 वाजेपर्यंत
अच्छा. हा हा. सर्व म्हणजे त्यांना चारा वगैरे आटपून जाते तुमचा, आहे ना?
आटपून जाते, आटपून जाते चारा वगैरे. मग ते पाणी पाजणं हे ते 7, 7:30 वाजेपर्यंत पूर्ण आटपून जाते.
आणि तुम्ही दूध जेव्हा काढता तेव्हा म्हशीला काय काय खायला घालता तुम्ही?
ढेप हे पण तुरी.
ढेप तुम्ही खायला घालता आणि ढेप आणि चुरी.
हां,
आणि याच्यामध्ये वेगळं काही तुम्ही दूध काढताना खायला घालता का? मुरू वगैरे घालून तुम्ही ढेप कशी घालता?
मोरू घालून.
ढेप तुम्ही मुरू घालून म्हशीला खायला घालता.
हो.
आणि आणखीन काही तुम्ही नवीन याच्यामध्ये ढेपेमध्ये मिक्स करून टाकता का?
नाही.
ढेपेमध्ये तुम्ही काहीच मिक्स करत नाही.
नाही, कुटार, हरभरा कुटार, तूर, हरभरा, कुट्टी हे आम्ही खाऊ घालतो त्याला.
हरभऱ्याचं कुटार, हा, आणि तुरीचं कुटार व हरभऱ्याचं कुटार तुमच्या शेतामध्ये आहे की तुम्ही बाहेर?
काही शेतामध्ये निघते, काही विकत घ्यावं लागते. एवढं शेतातलं पुरत नाही.
अच्छा, विकत नाही, बरोबर आहे. सरासरी तुम्हाला वर्षाला किती टाल्या तुम्ही कुटार स्टोअर करता तुमच्या शेडमध्ये?
तर वर्षाला तरी आम्हाला ते 40-50 टाले कुटार लागते.
40 ते 50 टाल्या कुटार काका वर्षाला स्टोअर करता. दिवसाला तुम्ही किती लिटर दूध काढता?
150 लिटर, 150 ते 160 लिटर,
150 लिटर, 160 लिटर तुम्ही दूध दिवसाला काढता. आणि याचा दर तुम्हाला किती लागतो दिवसाला?
65 रुपये लिटर प्रमाणे
65 रुपये लिटर. आणि जे 65 रुपये लिटर दूध लागते तर म्हणजे टोटल 10,000चं, 10 ते 11,000चं दूध तुमचं दिवसाला निघते.
दूध दिवसाला निघते.
आणि याच्यामध्ये तुमचा खर्च किती कटतो?
खर्च अर्धा खर्च.
अर्धा खर्च, 5 ते 6 हजार रुपये काकाचे दिवसाला म्हणजे खर्च कटतो.
हो,
आणि त्याच्यामध्ये काकाला दिवसाला 5,000चा प्रॉफिट याच्यामध्ये होतो.
प्रॉफिट आहे.
तर बघा किती अभिमानाची गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी, 20 म्हशी ते सांभाळून दिवसाला 5,000 रुपये पर डे पैसे कमावतात. आपण पण असा एक व्यवसाय उभा केला पाहिजे. तरुण पिढींनी या व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे, कारण तरुण पिढी मोबाईलामध्ये खूप गुंतलेली आहे. तरुण पिढीने काहीतरी आपल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी नवीन घेऊन आलं पाहिजे आणि व्यवसायाकडे तरुण पिढींनी सध्या वळायला पाहिजे. खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे एक की प्रोफेशनलपणे हा आपण व्यवसाय चालू करू शकतो. पण हा धंदा तुम्ही कसा सांभाळता, म्हणजे कशा पद्धतीने याचं नियोजन चालते? तुमच्याकडे टोटल किती मजूर आहेत या धंद्याला?
आम्ही म्हणजे मी आणि माझे दोन मुलं धंदा सांभाळतात.
हा धंदा तुम्ही सांभाळता. अच्छा, तर बघा किती छान प्रकारे काकांनी नियोजन लावलेलं आहे. म्हणजे की मजुराला पैसे देण्याची गरज नाही, म्हणजे की तो खर्च पण आपला या व्यवसायामध्ये वाचतो. आणि याच्यामध्ये काका आणि त्यांचे दोन मुलं हा व्यवसाय सांभाळतात. खूप छान प्रकारे काकाचं उत्पादन या धंद्यामध्ये आहे.
माझा मुलगा आशिष काळे.
अच्छा, हा तो गोठ्याचं सर्व व्यवस्थापन करतात.
हां, व्यवस्थापन.
तर आशिष काळे दादाला आपण गोठ्याचं व्यवस्थापन विचारूया, कशा प्रकारे ते नियोजन गोठ्याचं सकाळपासून, सकाळी 4 वाजल्यापासून ते गोठ्याचं नियोजन करतात, कशा प्रकारे करतात?
सकाळी 4 वाजता आलं की शेण वगैरे हे घालून घ्यायचं आणि नंतर हे मसाले कुटार वगैरे हलकं गिलकं टाकायचं, ढेप टाकायची आणि मग दूध काढायचं.
हो. अच्छा, सकाळी दूध काढल्यानंतर ते विक्रीसाठी कुठं नेतात?
विक्रीसाठी इथंच गाडी येते, ते तिथं हां
अच्छा, इथंच म्हणजे गाडी येते आहे ना, तिथे तुम्ही पूर्ण दूध देऊन देता.
देऊन देतो.
अच्छा, तर काकाला आज 40 ते 45 वर्ष होत आहे डेअरी स्टार्ट करायला. काकांना डेअरीचा खूप एक्सपिरियन्स आहे. तुम्ही तरुण पिढीसाठी काय सजेशन देऊ शकता?
तरुण पिढीसाठी आता नोकऱ्या नाही, सुशिक्षित बेकार आहे, तर हा आपला स्वतःचा व्यवसाय करायला हरकत नाही.
बरोबर आहे. हो, हा,
म्हशीचा दूध व्यवसाय करायचा आहे, काही हे बकरीचा ते आपला गोट फार्मचा व्यवसाय करणं, ते चांगलं आहे. तरुण पिढी आजकाल रिकामी आहे, रिकामी बसलेली आहे.
हो.
त्यानं असं व्यवसायात मी माझ्या मुलाले या व्यवसायात हे करून मी माझ्या मुलाला व्यवसायात हे दिलं, प्रोत्साहन दिलं. तर हे तरुण पिढीनं करायला पाहिजे.
तर तरुण पिढींनी हा व्यवसाय किती रुपयापासून स्टार्ट केला पाहिजे तुम्हाला वाटते?
हा व्यवसाय सुरुवातीला तर केला तर आपण 2 म्हशीपासूनही करू शकतो, 1.5-2 लाखापासूनही करू शकतो आपण.
अच्छा, 2 म्हशी 1.5-2 लाखापासून हा व्यवसाय आपण स्टार्ट करू.
आता एकाएकी एवढा पैसा आपण समजा कोणी नाही टाकू शकत. मी 2 म्हशीपासून सुरुवात केली.
हो. अच्छा, 2 म्हशीपासून तुम्ही सुरुवात केली.
हां, तो वाढत वाढत
आणि तरुण पिढी याच्यामध्ये कंटिन्युअसली टिकून राहिली पाहिजे याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता कसं कोण्याही धंद्याचं त्याच्यात जीव ओतून धंदा केला तर त्याच्यात टिकून राहते माणूस.
बरोबर आहे.
व्यवस्थापन पद्धतशीर करणं, म्हशीचं संगोपन करणं, ते एक वेळ त्याच्यात आल्यानंतर त्याचा अनुभव येऊनच जाते.
हो, बरोबर आहे. तर तरुण पिढींना काकांनी एक सजेशन दिलं आहे की 2 म्हशी सुरुवातीला तुम्ही घ्यायच्या, 1 ते 1.5 लाख रुपयाची चांगली इन्व्हेस्टमेंट या म्हशीमध्ये आपण करू शकतो आणि 2 म्हशीपासून आपण अजून 20 म्हशी पण करू शकतो आणि अजून म्हशी पण तुम्ही या व्यवसायामध्ये वाढू शकता.
हो.
तुमच्या रीतीने हा व्यवसाय तुम्ही करू शकता. सरकारी योजना काही उपलब्ध आहेत का डेअरी स्टार्ट करायला?
सरकारी योजना डेअरीसाठी कर्ज देऊ शकतात, सबसिडी आहे त्याच्यामध्ये, सबसिडी भेटते.
अच्छा.
पण आपल्याला ते जसं करावं लागते, स्टार्ट करावं लागते, पहिले सुरुवात करावं लागते.
अच्छा, हा स्टार्ट करावं लागते.
सुरुवात केल्यानंतर नंतर आपल्याला बँके कर्ज देऊ शकते.
धंद्यामध्ये किती दिवस आपण टिकून राहिलं पाहिजे?
टिकून तर आता कसं टिकायचं कसं आहे, एक वेळ ते हे लागल्यानंतर तो बंद करतच नाही ना माणूस, त्याची आपल्याला हे लागून जाते, आवड लागून जाते, पैसा दिसते,
हो. हो, बरोबर आहे.
तर ते टिकून वाढतच चालते, हे कमी नाही होत, वाढत जाईल.
अच्छा,
कोणी कोणी जरी केलं तर हे वाढतच जाते.
बघा मित्रांनो, किती छान प्रकारे काकांनी आपल्याला समजून सांगितलेलं आहे. जर आपण एक बिझनेस स्टार्ट केला हा डेअरीचा, तर आपण याला खूप मोठ्या प्रमाणावर नेऊ शकतो, याची वाढ करू शकतो, खूप मोठ्या पद्धतीने याच्यामध्ये आपण वाढ करू शकतो.
हो हो,
जर आपण या व्यवसायाचं नियोजन जर पूर्णपणे व्यवस्थित जर केलं तर आपण याच्यामध्ये 75% या व्यवसायामध्ये नफा कमवू शकतो आणि चांगला प्रॉफिट या व्यवसायामधून आपल्याला इन फ्युचर जनरेट होऊ शकतो.
कमावू शकतो.
याच्यामध्ये आपल्याला खूप डेअरी आपण याच्यामध्ये टाकू शकतो आणि बाहेर पण या दुधाची खूप डिमांड आहे सध्या, शरीरासाठी खूप उपयुक्त दूध आहे. धन्यवाद काका, आम्हाला इतका टाइम दिल्याबद्दल.
हा.
खूप खूप शुभेच्छा तुमच्या पुढील वाटचालीसाठी.